बच्चा बडा हो गया है. सुप्रिया सुळेंच्या विजयानंतर रोहित पवारांचा अजित पवारांना खोचक टोला, म्हणाले, बारामती लोकसभा मतदारसंघातील निकालाकडे संपूर्ण देशाचं लक्ष लावले होते. या मतदारसंघात पहिल्यांदाच पवार कुटुंबात सामना रंगला होता. विद्यमान खासदार सुप्रिया सुळे यांच्या विरोधात त्यांच्या वहिनी व अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार निवडणूक रिंगणात होत्या. अतिशय चुरशीने पार पडलेल्या या निवडणुकीची मतमोजणी आज सकाळपासून सुरू होती. मतमोजणीच्या सुरुवातीपासून सुप्रिया सुळे आघाडीवर होत्या. सुळे यांच्या विजयानंतर आमदार रोहित पवार यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट लिहून अजित पवारांना खोचक टोला लगावला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार अजित पवार, सुनेत्रा पवार या सुरुवातीपासूनच पिछाडीवर असलेल्या दिसून आलेल्या बघायला मिळाल्या. सुळेंच्या निर्णायक विजयावर आमदार रोहित पवार यांनी एक्स पोस्ट करत अजित पवारांवर टीका केला आहे. रोहित पवारांची सोशल मीडियावर पोस्ट, बच्चा बडा हो गया. काही नेत्यांना वाटतं की नवीन पिढीला नेता बनण्याची घाई झालीये, पण त्यांना सांगायचंय की नेता बनण्याची घाई नाही, तर सध्या ज्या खालच्या पातळीला राजकारण गेलं त्याचा स्तर सुधारण्याची मात्र नक्कीच घाई झालीये, असा टोलाही रोहित पवार यांनी लगावला आहे.